नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत क्रीडा या टॉपिकवरील अतिसंभाव्य प्रश्नसंच. मित्रांनो, थोडा पण वेळ न घालवता वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे आपला, दोन हजार चोवीस उन्हाळी ऑलिम्पिक खेळ कोणत्या देशात आयोजित केले जा केले जातील? ऑप्शन एक Germany, B America, C France व डी न्यूझीलंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच फ्रान्स. बघूया आपला पुढील प्रश्न. वीसव्या आशियाई खेळ दोन हजार सव्वीस कोणत्या देशात आयोजित केले जातील? Option A Indonesia, B Japan, C Philippines व डी भारत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच जपान. वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. अडतीसव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात होणार आहेत? ऑप्शन एक option A Uttarakhand, option B Gujarat, option C Rajasthan व ऑप्शन डी हरियाणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच उत्तराखंड. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार अठ्ठावीस उन्हाळी ऑलिम्पिक खेळ कोणत्या देशात आयोजित केले जातील? Option A Japan, option B Indonesia, option C America, option D Philippines. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच अमेरिका. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. फिफा विश्व विश्वचषक दोन हजार सव्वीस कुठे आयोजित केले जातील? Option A Canada, option B Mexico, C America व डी वरील सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच वरील सर्व. बघूया आपला पुढील प्रश्न. फिफा अंडर सेवन्टीन महिला विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? ऑप्शन आहेत option A Dominican Republic, B Peru, C Germany व डी इटली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच डोमिनिकन रिपब्लिक. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. दक्षिण आफ्रिका, झिम्बाब्वे आणि नामिबिया सॉरी मित्रांनो नामिबियामध्ये कोणत्या वर्षी I C C cricket विश्वचषक पंचवीस षटकांचा होणार आहे? ऑप्शन ए दोन हजार सॉरी तर टायपिंग मिस्टेक आहे. ऑप्शन ए दोन हजार अठ्ठावीस, बी दोन हजार सत्तावीस, सी दोन हजार एकोणतीस व डी दोन हजार तीस.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच दोन हजार सत्तावीस. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, तेराव्या I C C महिला क्रिकेट विश्वचषक पन्नास षटकांचा दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित केले जाईल? Option A Oman, B New Zealand, C Canada व डी भारत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच भारत. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. I C C पुरुषांचा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कुठे आयोजित केला जाणार? Option A America, B West Indies, C Australia व डी यापैकी काहीही नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच ऑस्ट्रेलिया. बघूया आपला पुढील प्रश्न. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस कुठे होणार आहे? Option A Bharat, B Sri Lanka, C A आणि बी दोन्ही व डी न्यूझीलंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच ए आणि बी दोन्ही, म्हणजेच भारत आणि श्रीलंका. बघूया आपला पुढील प्रश्न. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणत्या देशात आयोजित केले केला जाईल? Option A Bangladesh, B Sri Lanka, C Bharat, D England. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच इंग्लंड. बघूया आपला पुढील प्रश्न. पुरुषांचा H sorry F I H hockey विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणत्या देशात आयोजित केला जाईल? ऑप्शन आहेत A Belgium, B Netherland, C A आणि बी दोन्ही, ऑप्शन डी यापैकी काही नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच ए आणि बी दोन्ही पण. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. जागतिक तिरंदाजी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? Option A Germany, option B Mexico, C America, C America व डी दक्षिण कोरिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच दक्षिण कोरिया. बघूया आपला पुढील प्रश्न. साऊथ एशियन गेम्स दोन हजार चोवीस कोठे होणार आहे? Option A Bharat, B Bangladesh, C Pakistan व डी श्रीलंका.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच पाकिस्तान. बघूया आपला पुढील प्रश्न. पंच्याऐंशीवी F I D F I D E बुद्धिबळ ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित केले जाईल? ए हंगरी, बी तुर्की, सी जर्मनी व डी ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच हंगरी. वळूया आपला पुढील प्रश्नाकडे. दोन हजार सव्वीस युवा ऑलिम्पिक खेळ कोणत्या देशात आयोजित केले जातील? ऑप्शन ए दक्षिण आफ्रिका, बी भारत, सी सेनेगल व डी मेडागास्कर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच सेनेगल. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित केली जाईल? Option A Bharat, B Iran, C Saudi Arabia व डी जपान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच जपान. बघूया आपला पुढील प्रश्न. वीसव्या आशियाई चे स्केच चॅम्पियनशिपमध्ये भारतीय पुरुष संघाचे नेतृत्व कोण करेल? Option A Velavan Senthil Kumar, B Abhay Singh, C Rahul Singh व डी सूरजचंद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच वेलावन सेंथिल कुमार. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. जागतिक तिरंदाजी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? Option A Germany, B Mexico, C America व डी दक्षिण कोरिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच दक्षिण कोरिया. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची पहिली महिला ज्युरी सदस्य म्हणून इतिहास कोणी रचला? Option A Anjali Bhagwat Bhagwat, B colonel sorry Karman B Karnam Malleswari, C P V Sindhu व डी बिल्किस मीर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच बिल्किस मीर. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या देशाने कॉमनवेल्थ गेम्समध्ये गेम्सचे आयोजन करण्यास नकार दिला आहे? Option A Singapore, B Germany, C England व डी जपान.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच सिंगापूर. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार तीस कोठे होणार आहे? Option A United stay United Kingdom, B Ireland, C A आणि बी दोन्ही पण आणि डी इंग्लंड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच ए आणि बी दोन्ही पण. वळूया आपल्या पुढील प्र आपला पुढील प्रश्न आहे व शेवटचा प्रश्न आहे, उन्हाळी पॅरा पॅरामी उन्हाळी पॅरा ऑलिम्पिक गेम्स दोन हजार चोवीस कोठे होणार आहे? Option A France, B Germany, C Italy व डी जपान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच फ्रान्स. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.